सध्या सर्वत्र उन्हाळ्याचं चाहूल सुरू लागले, त्यात पाण्याच्या पातळीने तळ गाठलाय. त्यातच दूषित पाण्यामुळे बरेचसे आजार उद्भवत आहेत. त्यामुळे सर्रासपणे पोटदुखी, उलट्या, जुलाब हा आजार लहान मुलांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येतोय. याचीच दखल घेत सोलापूर अचिव्हर्स राऊंड टेबल 187 यांनी मनपा देशमुख वस्ती शाळेस पाणी शुद्धीकरण यंत्र सप्रेम भेट दिलंय. पाणी हे जीवन आहे आणि हे पाणी आपल्या शरीरात शुद्ध प्रमाणात भेटलं पाहिजे. काही वेळेस हे पाणी अशुद्ध असतं. या अशुद्ध पाण्यामुळेच मुले आजारी पडतात. यामुळे शाळेत गैरहजर राहण्याचं प्रमाण वाढतंय. पण आता ही समस्या जलशुद्धीकरण यंत्रामुळे कायमची संपणार आहे. शाळेतील मुलांना आता शुद्ध पाणी पिण्यास मिळणार आहे. तो आनंद आज मुलांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता. तसेच देशमुख वस्तीतील पालकांनी आनंद व समाधान व्यक्त केलंय. सर्व पालकांनी मान्यवरांचे कौतुक तसेच आभार सुद्धा व्यक्त केले. देशमुख वस्ती शाळेत मनपा तसेच जिल्हा परिषदेची शाळा अशा एकूण 150 विद्यार्थ्यांना या शुद्ध पाण्याचा लाभ घेता येणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर अचिव्हर्स राऊंड टेबल 187चे चेअरमन सागर चिट्टे, सेक्रेटरी नीरज पाटील, सप्रेम कोठारी, धनंजय गोडबोले, अभिषेक गांधी, प्रतीक भागवत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी चेअरमन श्री सागर चिट्टे सरांनी आपल्या मनोगतामध्ये अशुद्ध पाण्याचे दुष्परिणाम समजून सांगितले व RO प्लांटचा उपयोग करण्यास सांगितलं. तसेच यापुढे काही शैक्षणिक मदत हवी असल्यास ते नक्की करू असं आश्वासन शाळेस दिले. श्री धनंजय गोडबोले सर यांनी आपल्या मनोगतामध्ये शाळेतील विद्यार्थी दुरून येतात, तसेच शुद्ध पाण्याची समस्या आहे, हे गरज जाणून आम्ही छोटीशी मदत केली आहे. तसेच शाळेसाठी ट्यूबलाईट सुद्धा त्यांनी सुविधा करून दिली. त्यामुळे ग्रामस्थांनी त्यांचं मनपूर्वक आभार मानलेत. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास हब्बू, सुलेमान शेख, अंगणवाडी शिक्षक आशाबाई देशमुख, सेविका राधाबाई शिंदे, मनपा शाळेचे मुख्याध्यापक राहुल पाटील, सहशिक्षक संतोष सुतार, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक श्री सुधीर एनकीकर, शिक्षक सत्यनारायण नडीमेटला व पालक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राहुल पाटील यांनी केलं, तर आभार संतोष सुतार यांनी मानलेत.
गंगाराम देशमुख प्रशालेला आजच्या या जगात किंवा आजच्या ह्या एरियामध्ये पाण्याची जी कमतरता आहे आणि शुद्ध पाण्याची जी शुद्ध पाणी मिळण्यासाठी किती झगडावं लागतं आहे याची गरज बघून आम्ही RO water plant system ह्या शाळेला भेट दिलेली आहे आणि याचा पुरेपूर शाळेने उपयोग करून घ्यावा आणि भविष्यामध्ये आणखी काही गरज असल्यास आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न करू आणि शाळेला जी काही मदत देता येईल ती आमच्याकडून देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
या शाळेला मागच्या वर्षी स्पोर्ट्स युनिफॉर्म दिला तेव्हा असं सरांनी सांगितलं होतं की मुलं लांब लांबून येतात, 2 किलोमीटर आपल्याबरोबर 2-2 लिटरच्या बाटल्या घेऊन येतात आणि इथं पाणी चांगलं नाही आहे. या शाळेत 150 मुलं शिकतात आणि त्यांना एवढी कसरत करावी लागते साधं पाण्यासाठी. बघितल्यावर आमच्यातल्या सगळ्यांना वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. सो आम्ही सोलापूर अचिव्हर्स राऊंड टेबल 187कडनं एक छोटीशी मदत केली. इथून पुढे देखील आमचे चेअरमन म्हणाले तसं काही मदत लागली तर आम्ही नेहमी प्रयत्न करत राहू.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.